नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर नशीबवान ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची निर्मिती कोठारे विजन्स करत असून नेहा नाईक या मालिकेमध्ये मुख्य भूमिकेत आहे, तर अभिनेते अजय पुरकर हे निगेटिव्ह भूमिकेत आहेत आणि प्राजक्ता केळकर ही विशेष भूमिकेत असणार आहे. पण ही मालिका कोणत्या मालिकेवर आधारित आहे हे आता उघड झालं आहे. ही मालिका सन टीव्हीवरील मालिका नयागी या तमिळ मालिकेचा रिमेक असणार आहे. ही मालिका दोन हजार अठरामध्ये सन टीव्हीवर प्रसारित होत होती, पण दोनच वर्षांनी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. एका गरीब कुटुंबातील मुलगी एका श्रीमंत घराची वारस असते, पण ही गोष्ट कुणालाच माहीत नसते, असं साधारण कथानक या मालिकेचं असणार आहे. नयागी या तमिळ मालिकेत पाहायला मिळालं की कालीवर्धन नावाचा व्यक्ती आनंदी नावाच्या मुलीच्या वडिलांचा खून करतो आणि त्यांची सगळी प्रॉपर्टी मिळवतो. या प्रॉपर्टीची ती एकुलती एक वारसदार असते, पण ती एका गरीब कुटुंबात राहत असते. तिच्या घरात तिला दत्तक घेतलेले वडील आणि भाऊ असतात, तर कालीवर्धनने आनंदीच्या आईला लपून ठेवलेलं असतं. योगायोगाने आनंदीचं कालीवर्धनच्या मुलाशी लग्न होतं आणि पुढे ती कालीवर्धनला कसा धडा शिकवते याची गोष्ट या मालिकेमध्ये आहे आणि ही सर्व कथा नशीबवान मालिकेतही प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही ही नवी मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.